गणपती घेऊन आले आपल्या घरी. बाल गणेश मंडळ भूम ह्यांनी आज आपल्या घरी गणपती बसवलेला आहे. किती सुंदर गणपती आणलाय. दमानी दमानीवरी चढा.
वर ताट आणा तिकडे गोवाचे.
पोराला थोडं पाणी.
नारळ नाही आणला काय
गाडी वाटत असणार पुढे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
बघा गणपती किती सुंदर आणलेला आहे. आरती करायची आता हो, जाऊ नका, थांबा.
आताच लई आरती करायची का?
मग बघा गणपती एकदम सुंदर आणलेला आहे. ह्या काही बाल गणेश आहेत, ह्या लहान मुला मुलांनी मिळून ह्या काही इथं गणपती आपल्या इथं बसवलेला आहे. तर आज तीन चार वर्ष झाले ही मुलं इथं गणपती बसवतात आणि सगळे ही आनंदात आहे, भांडणं करीत नाहीत, काय नाहीत, व्यवस्थित आनंदात पार पाडतात. बघा कसा गणपती सुंदर आणलाय. लहान मुलं पण बघा, मुलं लहान पण बघा कसा गणपती आणला, एकदम सुंदर गणपती लेकरांनी, आणि मोठाची मोठा गणपती आहे.
ब्रह्मास्त्र गणेश मंडळ.
बघा बघा किती छान आहे. ह्या ह्यांनी सगळी जण आहेत ही आमची. आता सध्या सगळी यायला लागले ती.
पाणी पाणी.
आरती म्हणायची आपल्याला गणपती.
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना स्फूर्ती. जय देव जय देव. न खचिता फरा तुझ गवरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिले मुकुट शोभतो बरा, रुंजुंदे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सजना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवर्णा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. खाली लोटांगण वंदिन चरण, डोळे न पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन हरिनामा. तुम्ही व माता पिता तुम्ही व तुम्ही व बंधू सखा तुम्ही व तुम्ही व विद्या तुम्ही व शरणम मम देव देव. घालीन वाचा वसंत देवा पूजात ना.
यज्ञं सकल परस्मै नारायण हरि
समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण
दामोदर वासुदेव हरी हरि माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती मोरया.
मूर्ती
गुलाल नाही का आणला? गुलाल बाहेर नसतंय, गुलाल इथे ठेवावं लागतं गणपती पशी.
गणपतीला व्हायला.
हे उदबत्ती लाव परत.
आता हरी आणायचा आहे, सगळं आणायचं आहे. आत्ताच गणपती आलेले आहेत.